ManojJarangePatil यांच्या आंदोलनाने आता निर्णायक वळण घेतलंय. आंदोलनात पहिल्यांदाच सरकारचं या आंदोलनावर संपूर्णपणे कंट्रोल असल्याचं चित्र आहे. त्यातच जरांगेंना देखील सातत्याने त्यांच्या भूमिका मागे घ्याव्या लागतात. सुरुवातीला त्यांनी फडणवीसांच्या बंगल्यावर जाण्यानं आंदोलन मध्येच थांबवलं. नंतर त्यांनी आता फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची आक्षेपार्ह भाषा वापरली म्हणून माफी देखील मागितली. महत्त्वाचं म्हणजे सरकारने तर थेट आता आंदोलनावर एस I T लावली आहे. या एस I टीच्या माध्यमातून आंदोलनावर संपूर्ण पकड घेण्याची संधी सरकारकडे असणार आहे. सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्णपणे जरांगे पाटलांपासून स्वतःला वेगळं करून घेतलंय. भाजपचे सर्व नेते जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतात. त्यातच जरांगेंचे सहकारी असल्याचा दावा करून जे आरोप केले जात आहेत त्यामुळे देखील या आंदोलनाची विश्वासार्हता कमी होत आहे. मात्र या गोष्टी अशा अचानक घडू शकल्या हा महाराष्ट्राला प्रश्न पडलाय. महत्त्वाचं म्हणजे AnnaHajare यांच्या आंदोलनाची देखील अशीच विश्वासार्हता कमी करण्यात आली होती. त्यामुळे नक्की कोणत्या डावाचा वापर करून सरकारने हे आंदोलन कचाट्यात पकडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. तर सरकारला जड जाणारं आंदोलन संपवण्यासाठी अनेक वर्षांपासून जी पद्धत वापरण्यात आली आहे त्याला मोहक व्हॅली फॉर्म्युला असं म्हणतात. जरांगेंच्या आंदोलनात देखील हाच फॉर्म्युला वापरला जात नाहीये ना अशी शंका येते, कारण याच फॉर्म्युल्यातील अनेक गोष्टी या आंदोलनाच्या बाबतीत देखील घडताना दिसतात. मोहक व्हॅली सूत्रातील पहिला नियम आहे की या संप करणाऱ्या आंदोलकांना ते ठरवायचं, सामान्य जनता म्हणजे आपण. थोडक्यात जे आंदोलन करते आहेत ते जनतेला वेठीस धरत आहेत आणि सामान्य जनतेचा त्यांच्याशी काहीही संबंध नाहीये. जरांगेंच्या आंदोलनाबाबतीत देखील तेच करण्यात आलं. जरांगे हे सतत धमक्या देऊन सरकारला परिणामी जनतेला वेठीस धरत आहेत असा प्रचार करण्यात येत आहे. त्यातच जरांगेंच्या अर्वाच्य भाषेतील टीकांमुळे याला बळ देखील मिळतंय. सोबतच सततच्या मागण्या बदलून आणि त्यासाठी आंदोलनाची धमकी देऊन जरांगेंनी राज्यालाच वेठीस धरल्याचा प्रचार करण्यात आला आहे. त्यानंतर मोहक व्हॅली सूत्रातील दुसरा नियम आहे नेत्यांचे प्रतिमा हनन. आंदोलनाची शक्यता दिसताच पहिल्यांदा काय करायचे तर त्या नेत्यांची बदनामी. ते लोकांना भडकवणारे, पेटवणारे, ते विकले गेलेले, कोणाच्या तरी सांगण्यावरून काम करणारे अशी परिस्थिती निर्माण करायची. सध्या जरांगेंचे आम्ही जुने साथीदार होतो असं म्हणत अजय बारसकर आणि संगीता वानखेडे यांनी जरांगेंवर अतिशय खळबळजनक आरोप केलेत. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या या आरोपांना सर्वदूर प्रसिद्धी देखील मिळते. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनावर प्रश्नचिन्ह देखील निर्माण केलं जात आहे. सोबतच आता सातत्याने जरांगे हे शरद पवार धार्जिणे असल्याचा आरोप केला जातोय. आणखी एक बाब कायदा सुव्यवस्थेची. आंदोलन शांततेत असतं तोवर समोरची बाजू हतबल असते. आंदोलकांना डिवचून चिडवून त्यांनी हिंसाचारास प्रवृत्त व्हावं असं वातावरण निर्माण केलं जातं. एकदा का आंदोलनात हिंसा शिरली की ते मोडणं सोपं असतं.
संघर्षामुळे समाजाचे म्हणजे आपलं नुकसान होतं आणि हे आपण नेहमीच सामाजिक सौहार्द, शांतता आणि विकासाच्या बाजूचे असतो. त्यांना म्हणजे आंदोलकांना सतत संघर्षच हवा असतो असं चित्र निर्माण होतं. सध्या तरी जरांगेंनी माघार घेऊन या स्टेपची वेळ येऊ दिली नाहीये. यात अजून एक मुद्दा म्हणजे अनेकदा आश्वासन देऊन जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करतील असं सांगण्यात आलं, मात्र त्या संपूर्ण मागण्या आहेत तशाच मान्य करण्यात आल्या नाहीयेत. त्यामुळे मग जरांगेंनी सातत्याने आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. मात्र सतत आंदोलनाचा पवित्रा घेतला तर लोकांच्या मनात आंदोलनाची उत्सुकता कमी होते. सतत आंदोलन का असा प्रश्न विचारला जातो. यामुळे मग आंदोलनाची लोकप्रियता कमी होते. जसं AnnaHajare यांच्या आंदोलनाबाबतीत देखील झालं. आता AnnaHajare आंदोलन करणार म्हटल्यावर त्यांना तितका रिस्पॉन्स मिळत नाही. अशीच काहीशी स्थिती जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबतीत देखील होऊ शकते जर त्यांनी सातत्याने आंदोलन चालू ठेवलं. त्यामुळे येत्या काळात या ट्रॅपमधून बाहेर पडणं हे जरांगेंसमोरील सर्वात मोठं आव्हान असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.